नमस्कार मंडळी, व्ही एस के स्पेशलमध्ये मी वैशाली आपल्या सगळ्यांचं मनापासनं या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय स्पॉन्जी सॉफ्ट अशी इडली. अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये बनवणार आहोत आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत बनेल. त्यासाठी काही टिप्स पण देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ हा जितका जुना असेल तितकी तुमची इडली फुगण्यासाठी मदत होते. साधा तांदूळ या ठिकाणी मी वापरलेला आहे. तीन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे, पाच सात मेथीदाणे हे सगळं एकत्र करून स्वच्छ दोन पाण्याने धुवायचं आहे. दोन पाण्याने कंपल्सरी धुवून घ्या, जेणेकरून आपली इडली पांढरी शुभ्र होण्यास मदत होते. स्वच्छ दोन पाण्याने धुवून झाल्यानंतर यामध्ये खूप सारं पाणी ॲड करून आपल्याला हे जे मिश्रण आहे चार ते पाच तासासाठी तसंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. चार ते पाच तासानंतर आपले तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ पूर्ण जाडसर झालेला आहे आणि डाळ पण जाड झालेली आहे. याचा अर्थ आपलं तांदूळ आणि डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं थोडंसं तांदूळ आणि डाळ घेऊन पाण्याचा अंश खूप कमी वापरायचा आहे. जर तुम्हाला वाटताना जर वाटलं की खूप घट्ट होतंय तर आपण जे भिजवलेलं पाणी आहे तेच पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा आहे. आणि हे अशा पद्धतीनं आपण बॅटर जे आहे ते एक रवाळ पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही हातामध्ये घेऊन बघितल्यानंतर असं रवाळ थोडंसं टेक्स्चर लागलं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जे थिकनेस आहे बॅटरचं हे अशा पद्धतीनं ठेवायचं आहे. खूप पातळ पण बनवायचं नाही आहे आणि खूप घट्ट पण बनवायचं नाही आहे. हे अशा प्रकारची कन्सिस्टन्सी असायला हवी. त्यानंतर हे सगळं मिश्रण मी वाटून घेते. एका पातेल्यामध्ये आपल्याला सगळं ॲड करून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. क-, व्यवस्थित फेटून घ्यायचं. एक पाच मिनिट आपल्याला सगळं फेटून घेणार आहोत आणि ताट झाकून आपल्याला हे जे मिश्रण आहे ते किमान बारा तासासाठी आपण हे फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी मी इडली बनवणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण जे आहे परफेक्ट फर्मेंटेड झालेलं आहे.
पूर्ण मिश्रण फुलून ते त्या पातेल्याच्या बाहेर येत आहे. मला माहिती होतं, कारण छोटं पातेलं होतं, त्यासाठी मी ऑलरेडी त्याच्याखाली ताट ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता खूप छान अशी जाळी धरलेली आहे पिठाला आणि व्यवस्थित पीठ फुललेलं आहे. यामध्ये आपण काही खाण्याचा सोडा किंवा काही टाकलेलं नाही आहे, फक्त चवीनुसार आपण मीठ या ठिकाणी ॲड करून एक दोन मिनिट सगळं मीठ मिक्स करून घेणार आहे. खूप जास्त मिक्स करणार नाही आहे, फक्त मीठ विरघळेल एवढंच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या इडली पात्र घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे इडल्या निघण्यासाठी सोपं जाईल. आणि एका पळीच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने आपण ह्या इडल्या टाकून एक पाच ते सात मिनिट, जास्तीत जास्त सात ते आठ मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. खूप जास्त कुक करायचं नाही आहे, पाच मिनिट सात मिनिट खूप झाले. तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत एकदम पांढरी शुभ्र आणि सॉफ्ट आणि स्पॉन्जी आपली इडली तयार झालेली आहे. दोन्ही साईडनी टम्म फुगलेली आहे आणि खूप सॉफ्ट आहे, जाळीदार इडली, पांढरी शुभ्र एकदम मऊ लुसलुशीत दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम भारी इडली झालेली आहे. तर अशा पद्धतीने खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा सांबरसोबत ही इडली अप्रतिम लागते. उडुपी हॉटेलमध्ये आपण जशी खातो सेम तशीच इडली झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि खोबऱ्याच्या चटणीची आणि यासोबत अजून एका चटणीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेच, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की चेक करा. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इडली सांबर अप्रतिम लागतं. फर्मेंट व्हायला पण लगेच तुमचं पीठ आंबतं आणि पटापट इडली पण होतात. हिवाळ्याच्या दिवसामध्ये पीठ आंबवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यासाठी काय करायचं, थोडीशी उडदाची डाळीचं प्रमाण जास्त टाकायचं म्हणजे तुमचं फर्मेंट होतं. चला तर मग मी इडली आणि सांबारचा आस्वाद घेते. एक नंबर भारी टेस्ट झालेली आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि परत भेटू व्ही एस के स्पेशलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. नमस्कार.